Hi friend, good morning, Ram Ram. तर आज आहे सोमवार आणि माझा आहे उपवास. त्याच्यामुळे मी काय फराळाचं आज आणलेलं नव्हतं. त्याच्यामुळे थोडेसे चिप्स आणि एका माझ्या कलिग्सने, टीचरने ना हे आणलेलं होतं खिचडी, आणि म्हटलं आज मी ना त्याचा सकाळी नाश्ता करून घेते. शाळेमध्ये गेले तर बघितलं तर सव्वीस जानेवारीसाठी ना फ्रेंड्स मुलांची डान्स प्रॅक्टिस चाललेली होती. अशा प्रकारे ना हे नर्सरीचे मुलं आहेत आणि ते ना खूप छान प्रकारे डान्स क प्रॅक्टिस करतात आणि रोज पोटेन्शियली डान्स करतात आणि त्यांना होमवर्क पण असतो. अजून मला त्यांना होमवर्क द्यायचा आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे ना फ्रेंड्स मी शंकराच्या मंदिरात जाणार आहे. मला सगळं मॅनेज झालं पाहिजे आज, कारण स्कूल सुटल्यानंतर ना मला शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि त्यानंतर बरीच अशी कामं करायची आहेत मला आज. आणि आज माझी थोडी तब्येत पण बरं वाटत नाही आहे मला. तर चला मग बघूया आजचा दिवस कसा जातो ते. तर या मुलांची प्रॅक्टिस बरीच वेळ चालली. यानंतर प्रत्येक डिव्हिजनची वेगवेगळ्या गाण्यावर प्रॅक्टिस घ्यायची होती, जेणेकरून आता सव्वीस जानेवारी येणार आहे तर त्याच्यामध्ये मुले परफॉर्मन्स करतील. हा बघा मुलं मुलं किती छान आहेत. अशी खूप सारे मुले होती, जवळपास आठ नऊ मुलांचा ग्रुप केलेला होता, पण थोडे थोडे करून येणे हे मुलं कमी कमी होत आहेत, कारण काही सुट्ट्या घेतात, काहींची तब्येत बरी नसते आणि जे मुलं रोज येणारे असतात ना त्यांची रोजच प्रॅक्टिस होते आणि मग ते फायनली ना छान डान्स करतात. पण जी मुलं अबसेंट असतात ना त्यांचं ते व्यवस्थित प्रॅक्टिस होत नाही आणि रोज नवीन नवीन ॲड झाल्यामुळे त्यांना लवकर कळत पण नाही की स्टेप कशी करावी. म्हणून आईवडिलांना आम्ही नेहमी सांगत असतो की जेव्हा गॅदरिंगची प्रॅक्टिस असते ना तेव्हा तुम्ही मुलांना ना रोज पाठवत जा. पण आता मुलांच्या हेल्थवर पण असतं ते, काहींना सर्दी ताप खोकला असतो. तर अशा प्रकारे प्रॅक्टिस झाली. नंतर त्यांचा लंच ब्रेक झाला होता फ्रेंड्स. आणि नंतर मी ना स्कूल सुटली आणि मग मी ना शंकराच्या मंदिरामध्ये गेले. छान असं देवाला पाया वगैरे पडून घेतलं. तर तिथे ना एक काहीतरी कार्यक्रम चाललेला होता. ते उत्तर प्रदेश इकडच्या लोकांचा होता तो काहीतरी, ते मला माहिती नव्हतं, पण शंकर पार्वतीचा फोटो वगैरे आणि त्या बायका भजन कीर्तन करत होत्या. मग काय मला तर पाहिजेलच व्हिडिओ काढायला, मग मी त्या सर्वांचा छान असा व्हिडिओ काढला आणि त्या बायका पण मी व्हिडिओ काढते म्हणून छान रिस्पॉन्स देत होत्या. कॅमेराकडे बघून हसत होत्या. बघा या आजी किती गोडसारख्या हसताय. आणि ते शंकर भगवानचे ना ते खूप सारे गाणे बोलत होत्या. त्याच्यानंतर मी असं आहे बघा माझा पण थोडासा फ व्हिडिओ काढून घेतला त्यांच्यासोबत, जेणेकरून आपल्याला व्हिडिओमध्ये देता येईल. त्या बायका आहे ना फ्रेंड्स, बऱ्याच साऱ्या आजी पण होत्या त्यामध्ये आणि त्या बऱ्याच उत्साही अशा दिसत होत्या. मला त्यांच्याकडे बघून खूप छान वाटलं, कारण त्या संसारातून थोडाफार वेळ काढून त्या अशा ॲक्टिव्हिटी पण करतात. त्यानंतर मी ना फ्रेंड्स कृष्णाला आणायला गेली, तर तिकडून येताना त्याला घ्यायची होती पाणीपुरी, त्यासाठी त्याने मला खूप हट्ट केला.
आणि मग तो व्हॅनमधून उतरला. मग आम्ही एका छान अशा स्वीटच्या दुकानामध्ये गेलो आणि तिथे पाणीपुरीचा भाव विचारला तर तो होता तीस रुपये प्लेट. म्हटलं त्यापेक्षा आपण पाणीपुरीचं पूर्ण एक पॅकेट घेऊया आणि त्याच्यासोबत लागणाऱ्या वस्तू घेऊन या. घरी जाऊन मनसोक्त आपण पाणीपुरीही खाऊ शकतो. आणि घरी आई पण होते हे बघा फ्रेंड्स. मग आम्ही ना पाणीपुरीचं असं छान असं पॅकेट घेतलं आणि मग घरी आलो. घरी आलो तर म्हटलं आज चला गल्ल्यामध्ये थोडेफार पैसे साचले का आपण बघूया. तर मग त्या गल्ल्याची सगळी काउंटिंग केली. तशीच माझी संध्याकाळ झाली आणि मग संध्याकाळी झाली दिवाबत्तीची वेळ. म्हटलं आता दिवाबत्ती करून घेऊ, देवाला अगरबत्ती वगैरे लावू. हे कॅरी बॅग आहे ना खूप दिवसापासून मी ना तिथे देवाऱ्याजवळच ठेवलेली होती. त्यामध्ये ना देवाची वस्त्र आहेत. तर म्हटलं आज त्यांची घडी वगैरे घालून ते काय आहे नेमकं त्याच्यामध्ये ते बघून घेते आणि मग ते व्यवस्थित ठेवते. तर बघितलं तर खूप सारे त्याच्यामध्ये देवाची बसणी होती, अगरबत्ती वगैरे वस्तू होत्या. मग मी त्या तशाच वरती ठेवल्या. म्हटलं आता याला व्यवस्थित कपाटमध्ये ठेवून देईल. नंतर मी दिवा आणि काल कृष्णाने जे दही वगैरे कृष्णाला खा कृष्णाच्या श्रीकृष्णाच्या मूर्तीला खायसाठी घेतलं होतं ना फ्रेंड, तर मग मी आता ते सगळं व्यवस्थित ठेवून दिलं. आणि चला आता मग मी दिवाबत्ती करते, कारण अजून पुढे बरीच अशी कामे आहेत जी मला करायची. आणि स माझ्याकडे ना अजून असा ज्या आत्ताचा लेटेस्ट आहे ना असा स्टँड आलेला नाही आहे, त्याच्यामुळे मला ते मोबाईलची सेटिंग नेहमी हाताने व्यवस्थित करावी लागते, तरच व्हिडिओ शूट चांगला होऊ शकतो फ्रेंड्स. आता मी लवकरच बघेल, जर पैसे आले तर चांगल्या प्रकारची एक स्टँड नक्कीच घेईल मी, जेणेकरून चांगल्या प्रकारे मी तो व्हिडिओ शूट करू शकते. कुंकू हळद लावून घेतली. दि तुळशीला पण दिवा लावायची वेळ झालेली होती संध्याकाळची. आणि त्यानंतर आता पाणीपुरीचा पण कार्यक्रम करायचा होता. अशा प्रकारे ना पाणीपुरी जी सकाळी पॅकेट आणलेले होते त्याची पार्टी करायचं कृष्णाने संध्याकाळी ठरवलेलं. म्हटलं आधी सर्व घरातली कामं आवरून घेते आणि मग नंतर मग बघूया. तोपर्यंत त्याची झोपही झालेली होती. तो खाली येऊन चहा पीत बसलेला होता फ्रेंड्स. आणि मग आता मला पुढची तयारी करायची होती, पण म्हटलं आता संध्याकाळचं आधी सर्व आवरून घेऊ, कारण दिवाबत्ती करणंही घरामध्ये तेवढंच महत्त्वाचं आहे. मी थोडं झाडू वगैरे मांडून घेतलेला होता संध्याकाळचा आणि भांडी वगैरे लावून दिवाबत्ती करायला सुरुवात केलेली होती फ्रेंड्स मी. आजचा दिवस तसा सोमवार होता आणि उपवास पण होता. त्याच्यानंतर फ्रेंड्स मी म्हटलं चहा घेऊया, त्यासाठी मी थोडासा चहा ठेवला. आणि एका बाजूला आहे ना मी सगळं पाणीपुरीचं सामान वरती काढून घेतलेलं. आता मी कृष्णासाठी आणि माझ्यासाठी थोडा थोडा चहा घेते. तो चहा तर घेत नाही, पण आता उठलेला होता आणि त्याला थोडीशी थंडी पण वाजत होती. म्हटलं ठीक आहे आपण त्याला थोडासा चहा देऊया. यासाठी ना मी चहा करण्याचं ठरवलेलं होतं फ्रेंड्स.
तर आहे ना फ्रेंड्स, हे बघा मी याच्यामध्ये छान असं मला चहा आणि कृष्णाला चहा ओतून घेतला. आणि म्हटलं माझ्या डोक्यामध्ये हाच विचार चाललेला होता की आता संध्याकाळसाठी काय स्वयंपाक करायचा, पण आधी पाणीपुरीची पार्टी करायची आपल्याला. म्हटलं ती पाणीपुरीची पार्टी करून घेऊ आणि नंतर मग काय जेवायचा विचार आहे तो आईंना विचारून आपण नक्की करू, असं काहीतरी मी ठरवलं. म्हटलं पोळ्या वगैरे करायच्या आणि भाजी अशी करून घेईल मी थोडीशीच, कारण पाणीपुरी खाल्ल्यानंतर काही भूक लागणार नाही आहे जास्त, कारण पाणीपुरी ही म आईंनाही फार आवडते, मला आणि कृष्णालाही. आज तर ते पॅकेट तर आम्ही पूर्ण संपवणारच होतो. तर मग म्हटलं चला आता प पीठ मळून घेऊ, पण आधी चहा पिते आणि मग नंतर पीठ मळायला घेते आणि काहीतरी कोरडी अशी थोडीशी भाजी करते सुकीमध्ये. हा चहा मी आता कृष्णाला देऊन येते फ्रेंड, आणि हा माझा चहा आहे. हे बघा, हे पाणीपुरीचं पॅकेट, याच्यामध्ये भरपूर अशा पाणीपुरी येतात. पण दुकानात घ्यायला गेलं की पाणीपुरी खायला गेलं की ती बरीच महाग पडते, त्याच्यामुळे घरी कधीही आणून पूर्ण फॅमिलीसोबत खाल्लेली कधीही छान असते. हे बघा, याच्यामध्ये तीन आपल्याला रेग्युलर आहे ना पाणीपुरीच्या स्टॉलवर ना पाच पाणीपुरी आपल्याला पंधरा रुपयामध्ये मिळते. त्यापेक्षा हे असं घरी आणून केलं तर आपण शंभर रुपयाच्या आत भरपूर अशी पाणीपुरी खाऊ शकतो फ्रेंड्स. हे बघा, असे दोन पातेले मध्ये एकामध्ये गोड पाणी आणि एकामध्ये तिखट पाणी असं करण्यासाठी मी दोन पातेले घेतले. हे बघा, हे खजूर आणि चिंचेचं मिक्स आहे आणि एक पुदिना आणि हिरवी मिरचीचं आहे. हे बघा फ्रेंड्स, मी असे ना छान हे करून घेतलेलं, मेजरमेंटने पाणी घेतलं, दोन ग्लास पाणी गोड केलं आणि दोन ग्लास तिखट पाणी, अशी दोन प्रकारचे पाणी मी ते करून घेतलेली. जर मला थोडा अजून वेळ असता ना फ्रेंड्स, तर मी बटाटे वगैरे उकडून त्याची चटणी आणि आपले वट हे असतात ना हरभरे, अख्खे हरभरे, तेही उकडून घेतले असते, पण कामाच्या याच्यामध्ये ना तो वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे ते राहून गेलं. पण आता जसं आहे तसं चला पाणीपुरीची मजा तर घेताच येईल ना, कारण पाणीपुरी लवर्सला पाणीपुरी ही कसली असो आणि कुठलीही असो खाता म्हणजे खाताच. हे बघा, ही अशा प्रकारची ग्रीन पॅकेटमध्ये ही चटणी आहे. तर हे प फक्त पॅकेट आहे ना ते पाण्यामध्ये मिसळून ते छान चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्याच्यापासून ती ग्रीन चटणी भेटते. त्यापेक्षा आपण आहे ना फ्रेंड्स घरी देखील पुदिना आणि अद्रक लसूण आणि कोथिंबिरीची ना नक्कीच ती हिरवी चटणी आणि गूळ आणि चिंचेची गोड चटणी घरी बनवू शकतो. फक्त ते थोडंसं त्याचं आधी प्रिपरेशन करावं लागतं एवढंच. पण आता हे इन्स्टंट कृष्णाला कालपासून खाण्याचा तो हट्ट करत होता की मला पाणीपुरी खायची मम्मी, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आता पॅकेट तर पॅकेट घेऊन जाऊया घरी आणि खाऊया. नंतर एखाद्या दिवशी ना फ्रेंड्स मी तुम्हाला त्याची पूर्णपणे रेसिपी दाखवेल की कशा प्रकारे ते करतात पाणी वगैरे.
आता ही गोड चटणी याच्यामध्ये खजूर आणि चिंच आहे, म्हणजे याच्यापासून गोड पाणी तयार होतं. हे देखील तसंच आहे ना फ्रेंड्स, पाण्यामध्ये सर्व टाकून घ्यायचं आणि हे पण एकदम छान आपण आहे ना हलवून घ्यायचं. जर याच्यामध्ये ना कुणाला जास्त गोड लागत असेल तर आपण गूळ देखील टाकू शकतो. आणि त्या ग्रीन पाण्यामध्ये ना थोडी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक देखील आपण पेस्ट करून टाकू शकतो. त्याच्याने काय होईल, जास्त टेस्ट वाढते. अशा प्रकारे ना संपलेले होते पॅकेट्स, पण अजूनही थोडेसे उरलं तर कृष्णाला नंतर कधीतरी एक दिवसानंतर परत खाण्याची हुक्की आली तर मला त्याला ते करून देता येईल. बघा असं मी चांगल्या प्रकारे ना त्याला ढवळून घेतलं आणि नंतर असे दोन पाणी तयार झालेले ते गोड आणि तिखट. आणि आता आहे ना सर्वजण बसून त्याची पार्टी करायला एकदम रेडीच आहे कृष्णा आणि कृष्णाची आजी आणि मी. मला पण पाणीपुरी खूप आवडते फ्रेंड्स. तर तुम्हालाही ज्यांना कोणाला पाणीपुरी आवडते ना त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच मला सांगा. अशा प्रकारे मी पाणी बनवून घेतलं आणि आता कॉफी पिऊन घेते आधी, कारण जर पाणीपुरी खायला लागलं तर नंतर ती कॉफी चहा तसाच पडून राहणार आहे, त्याच्यामुळे तो चहा कसा घेऊ मी आता पटकन पिऊन घेते. आणि नंतर चहाची टेस्ट घेतली तर चहा हा बऱ्यापैकी आळणी झालेला होता, त्याच्यात साखर थोडी कमी होती, त्याच्यामुळे मी साखर टाकून तो हलवून घेतलं, कारण मला आहे ना खूप असा पानसट चहा आवडत नाही, मला गोड चहाच आवडतो फ्रेंड्स. हे बघा असं छान मी सगळं प्रिपरेशन करून घेतलं आणि थोडासा कांदाही चॉप करून टाक घेतलेला होता तिथे. असे वस्तू घेऊन मी गेली पुढच्या रूममध्ये आणि मग आमच्या आईसाहेब चालल्या पाणीपुरी खायला. आणि हे बघा आम्ही अशा सगळ्या पाणीपुरी फोडून घेतल्या, पाणीपुरीचं पाणी घेतलं आणि एक एक करून मी अशी त्यांना देत होती. आणि कृष्णाने गोड पाण्याची पाणीपुरी भरपूर अशी खाल्ली, पण तो वरती बसलेला असल्यामुळे ना मला त्याचा व्हिडिओ काढता आला नाही. आणि जेव्हा पाणीपुरी खाऊन झाली फ्रेंड्स तेव्हा नंतर ना मग आता थोडंसं काहीतरी मला लाईटच पाहिजे होतं, त्याच्यासाठी मी बाकीच्यांसाठी भाजीपोळी बनवली आणि माझ्यासाठी बनवली मी थोडीशी मुंगाच्या डाळीची खिचडी. आणि मग गरम गरम हे बघा फ्रेंड्स त्याची थोडीशी हवा काढून घेतली. एका हातामध्ये कॅमेरा असल्यामुळे ना मला ते नीट खोलता येत नव्हतं, पण मग मी प्रयत्न करून ते खोललं. आणि हे बघा अशी छान अशी थोडासा गरम मसाला आणि हळद आणि मुंगाची डाळ आणि तुरीची डाळ टाकून मी अशी खिचडी बनवून घेतली असं. आणि बघा फ्रेंड्स हे बघा असा होता माझा आजचा दिवस. मग तुमचाही आजचा दिवस चांगलाच गेला असेल अशी मी आशा करते आणि देवाकडे हीच प्रार्थना करते की देवाने सर्वांना सुख समाधान शांती द्यावी. आणि माझ्या ज्या सखी आहेत अशा प्रकारे ना खिचडी बनवली आणि मस्त मी गरमागरम मुंगाच्या डाळीची खिचडी खाऊन घेतली. नंतर किचनवर खूप सारा असा पसारा झाला होता. आता हे आवरणार कोण, हा तर प्रश्न आहेच. मग शेवटी आहे कोण आपण. आज म्हटलं चुटकी वाजवून सगळे कामं करूया, पण ती रियालिटी नाही आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं मला खूप कंटाळा आलेला. म्हटलं मग चला आज दाखवूनच देऊ चुटकी मागचं राज. मग मी अशा प्रकारे ना फ्रेंड सगळं किचनवर आहे ना छान असं घासून घेतलं. खूप चिकट झालेला असतो ना तो स्वयंपाक केल्यानंतर, तर असं छान क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर मी पटापट अशी भांडी घासून घेतली. संध्याकाळची वेळ होती, थंडी तर खूप वाजत होती आणि आत्ता तब्येत तर काही बरी नाही आहे, पण आता ही घरातली कामं आपल्याशिवाय करणार कोण, अशी प असा पण एक प्रश्न आहे. मग असं किचन ओटा छानपैकी मी पुसून धुवून घेतला आणि मग त्याला छान कोरड्या कपड्याने पुसून घेतलं फ्रेंड्स. आणि नंतर मग मी माझी भांडी पटापटा पटापटा घासून घ्यायला सुरुवात केली. असा होता माझा आज आजचा दिवस. काही आनंदी, काही शांत, काही थकलेला, काही कामातला. असाच माझ्या फ्रेंड्स लोकांचा पण असेलच जे माझा हे व्हिडिओ बघता आणि त्यांना माझा व्हिडिओ आवडत असेल आणि मी त्यांना त्यांची थोडीफार जवळची वाटत असेल मैत्रीण, तर त्यांनी माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे बघा फ्रेंड्स, जेणेकरून मला असे व्हिडिओ बनवायला किंवा याच्यापेक्षा छान बनवण्यासाठी अजून मोटिवेशन मिळेल आणि मी असेच छान व्हिडिओ बनवत राहील, त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहील. आणि तुमचं सजेशन मला नक्की सांगा फ्रेंड्स. अशा प्रकारे मी सगळ्या भांड्यांमध्ये पाणी घालून त्यातलं खरकटं काढून घेतलेलं होतं आणि मग किचनवरचं पाणी हे पाण्यामुळे ना पुढची बाजू ही पूर्ण ओली होते. नंतर मग मी छान असे कपडे बदलून घेतले आणि मग अशा प्रकारे आजची माझी संध्याकाळ झालेली आहे. सो गुड नाईट फ्रेंड्स. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत तुम्हीही छान राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. घराची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या आणि विशेष म्हणजे तुमची काळजी घ्या. हां, कारण आपण सर्वांची काळजी घेतो, पण आपलं काळजी घेणारं कोणी आहे की नाही हा प्रश्न एक महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे स्वतःची काळजी ही जास्तीत जास्त घ्या फ्रेंड्स तुम्ही. एवढंच सांगते मी आणि आजचा ब्लॉग संपवते. Thank you. Good night.